नमस्कार. राज्यात पुढील 2 ते 3 दिवस चांगल्या पावसाचा अंदाज. कोणत्या जिल्ह्यात बरसणार जोरदार पाऊस? पाहूया सविस्तर वृत्त अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात पुन्हा जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यातल्या सर्वच भागात पाऊस बरसणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात चांगला पाऊस होईल असा अंदाज आहे. गेल्या काही दिवसापासून पावसाने थोडी उसंत घेतली आहे, मात्र आता तो पुन्हा सक्रिय होईल. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात पावसाचा जोर वाढणार असल्याचं भारतीय हवामान विभागाने स्पष्ट केलंय. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात पावसाचा जोर वाढणार आहे. त्याबरोबर मुंबईतही पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज वर्तवला आहे. पुढील 48 तासात मुंबईत जोरदार पाऊस होऊ शकतो. 4 ऑगस्टला मुंबई, ठाण्यासह उपनगरांमध्ये अतिमुसळधार ते मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रात देखील पुढील 2 दिवस चांगल्या पावसाचा अंदाज आहे. प्रामुख्याने घाट परिसरात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. नाशिक आणि कोल्हापुरातील घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस पडेल. या भागात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुणे आणि साताऱ्यातील घाट परिसरात काही भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. घाट परिसरासाठी रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. याच दरम्यान नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापुरातील शहरी भागांमध्ये मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. सोबतच अहमदनगर, जळगाव, नंदुरबार आणि धुळ्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मराठवाड्यात सर्वत्र विजांच्या कडकडाटासह चांगल्या पावसाचा अंदाज आहे. 30 ते 40 किमी वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. परभणी, हिंगोली आणि नांदेडमध्ये काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तिन्ही जिल्ह्यांमध्ये 40 ते 50 किमी वेगाने वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. लातूर आणि उस्मानाबाद सोडता मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.